सांगलीत अवैध देशी दारू विक्री करणाऱ्या एकास सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तर रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले. या प्रकरणी राहुल अरुण हिंगमिरे वय चौतीस, राहणार पेठबाग, मरगुबाई मंदिराजवळ, जामवाडी, सांगली याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आनंद टॉकीज दक्षिण गेट ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याकडे जाणाऱ्या बोळवजा रस्त्यावर भिंतीच्या आडोशाला सत्तावीस मार्च रोजी सकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी हिंगमिरे हा विनापरवाना बेकायदेशीर देशी दारू माल विक्री करता स्वतःच्या कब्जात बाळगलेल्या स्थितीत सांगली शहर पोलिसांना मिळून आला. त्याच्याकडून दोन हजार पाचशे वीस रुपये किमतीचे देशी दारूच्या बाटल्या, साडेचारशे रुपये रोख रक्कम आणि पंचेचाळीस हजार रुपयांची मोटरसायकल असा एकूण सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संशयित आरोपी हिंगमिरे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.